नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी कवी संतोष पावरा यांच्या आदिम अस्तित्व या नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी युवा कवी साहित्यिक संतोष पावरा यांचे आदिम अस्तित्व के स्वर पुस्तकाचे ओडिशाची राजधानी भुवनेश्वर येथे प्रमुख मान्यवर जिरेन टोपनो ट्रायबल आयडेंटिटी टाटा स्टील झारखंड शुभ्रा चॅटर्जी सोशल मीडिया एक्सपर्ट अंबिकानंदा हेड सीएसआर टाटा स्टील ओडिशा प्रफुल मॅनेजर मॅनेजर टाटा टाटा स्टील अंशु स्टील शालिनी कुजूर सिंह लीड यांचे हस्ते प्रकाशन करण्यात आले या प्रसंगी जम्मू काश्मीर उत्तराखंड झारखंड मणिपूर आसाम मेघालय अशा विविध राज्यातील आदिवासी संशोधक उपस्थित होते आदिम अस्तित्वकेश्वर पुस्तकात महाराष्ट्र मध्य प्रदेश गुजरात आणि राजस्थान परिसरातील आदिवासी पावरा बारेला आणि भील समुदायातील संस्कृती संस्कृती लोकगीत हिंदी भावार्थ, सह प्रस्तुत केले आदिवासी साहित्य इतिहास आणि निसर्ग जतन संवर्धन करण्याची विचारधारा आणि मानवी मूल्यांची माहिती या लोकगीतातून आपल्याला माहिती होईल आणि आदिवासी अस्तित्व अस्मिता आत्मसन्मानाचे बिंदू काय आहेत याचीही माहिती या, या पुस्तकातून मिळेल जो इतिहास आणि साहित्य पुस्तकात नाही तो लोकगीतांमध्ये आहे असे मत पावरा यांनी मनोगतात व्यक्त केले एवढी प्रमुख टोपनो यांनी म्हटले की आदिवासींची खरी ओळख भाषा आहे लोकगीत कथा वाद्य संगीत यामुळे संतोष पावरा यांचे पुस्तक आदिवासी अस्तित्व टिकविण्यासाठीचे महत्वपूर्ण दस्तऐवज आहे अंशु सिंह अंबिकानंदा आदी मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले आदिम अस्तित्व केवर पुस्तक अथर्व प्रकाशनकडून प्रकाशित करण्यात आले असून टाटा स्टील फाउंडेशन जमशेदपूर झारखंडची संवाद फेलोशिपने प्रकाशित झाली अशी माहिती संतोष पावरा यांनी दिली पुरुषोत्तम महिरराव नजरबाज न्यूज खांडबारा